अहिल्यानगरच्या कोटलामध्ये धार्मिक तणाव, दगडफेक, जमावाकडून गाड्यांची तोडफोड आणि पोलिसांकडून लाठीचार्ज. एकोणतीस सप्टेंबरला ही बातमी आली आणि बातमीची चर्चा सगळीकडे होऊ लागली, कारण अहिल्यानगरमध्ये जवळपास वीस वर्षांनी धार्मिक तणाव वाढला होता. दंगलीसारखी घटना घडली होती. कोल्हापूरच्या बागल चौकात तणावाची परिस्थिती, हिंदुत्ववादी संघटनांकडून निदर्शनं, मुस्लिम समाजाच्या घोषणा, पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात, ही सुद्धा बातमी एकोणतीस सप्टेंबरचीच. काही दिवसांपूर्वी राज्यात ठिकठिकाणी मुस्लिम समाजाचे मोर्चे निघाले. त्यांनी हातात I love मोहम्मदचे बॅनर घेतले होते. तर अहिल्यानगरमध्ये जो राडा झाला तो दुर्गामाता दौडवेळी जमिनीवर I love मोहम्मदची रांगोळी काढल्यामुळे झाला असं सांगण्यात आलं. मुस्लिम समाजाचे मोर्चे निघाले तसेच Hindu Jan Aakrosh Morcha सुद्धा राज्यात ठिकठिकाणी पार पडले. आता कोल्हापूर, नगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन गटांमध्ये तणाव असल्याच्या बातम्या काही दिवसांपासून सातत्यानं आल्यात. आता या घटना एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला काही स्टेटमेंट सुद्धा लक्षात घ्यावी लागतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांआधी भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी माध्यमांशी बोलताना डॉक्टर भागवत कराड असू द्या किंवा आमचा भाजपचा कोणताही उमेदवार असो, संभाजीनगरमध्ये निवडून येण्यासाठी आम्हाला एम I एमच्या इम्तियाज जलील यांना उभं करावंच लागतं, तशी आमची दोस्ती आहे असं विधान केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याची तेव्हा बरीच चर्चाही झाली होती. त्यात नुकतंच मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी मुंबईचा महापौर खान हवा का असं विधान केलं. पुढच्या काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या घडामोडींकडे पाहणं महत्त्वाचं ठरतं, कारण यावरून अंदाज येतो की नगर ते कोल्हापूर आणि अगदी मुंबईपर्यंत महाराष्ट्रात हिंदुत्वाचं ग्राउंड आखण्याचं काम सुरू आहे आणि हेच राजकारण भाजपला पूरक कसं ठरतं पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. हिंदुत्वाचं ग्राउंड आखून सुरू असलेल्या राजकारणाचा भाजपला फायदा होतो याचं पहिलं कारण म्हणजे जातीचा फॅक्टर टॅकल करणं. राज्यात सध्या आरक्षणाच्या मागणीचा जोर आहे. मराठा समाजानं ओबीसीतून आरक्षण पाहिजे ही मागणी लावून धरली आहे. मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर सरकारनं एक जी आर काढला. त्यानंतर मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झाली असली तरी सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावेत ही मागणी मान्य न झाल्यानं मराठा समाजामध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. तर आता आमच्या आरक्षणाचं काय होणार या भावनेनं ओबीसी समाजामध्ये सुद्धा सरकारबद्दल नाराजी आहे. बंजारा समाज आणि धनगर समाजानं एस टी मध्ये समावेश व्हावा अशी मागणी केली आहे. बंजारा समाजाचे राज्यभर विविध ठिकाणी मोर्चे सुरू आहेत, तर धनगर समाजाकडून सुद्धा आंदोलन सुरू आहे. आता या सगळ्यात एस टी मधून आरक्षणाची प्रलंबित मागणी मान्य होत नसल्यानं धनगर समाज नाराज आहे. तर बंजारा आणि धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश नको म्हणून मूळ एस टी समाज सुद्धा नाराज आहे. आता या सगळ्या समाजांची नाराजी वाढत असतानाच दलित मतं पहिल्यापासून भाजपपासून दूर गेलेलीच आहेत. त्यामुळं जातीच्या फॅक्टरवर सध्या महायुती आणि खास करून भाजप बॅकफुटला असल्याचं आपल्याला दिसतं. अशा वेळी भाजपला तारू शकतो तो हिंदुत्वाचा फॅक्टर. विधानसभा निवडणुकांवेळी देवेंद्र फडणवीस इचलकरंजीमध्ये प्रचारासाठी आले होते. तेव्हा बोलताना त्यांनी वोट जिहादचं उत्तर धर्मयुद्ध असेल असं विधान जाहीर सभेमध्ये केलं होतं. त्याचवेळी एका मुलाखतीत बोलताना ऐंशी टक्के मराठा समाज हा हिंदुत्ववादी असल्याचं विधान केलं होतं.
या दोन्हींचा फायदा मराठा समाजाला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपकडे वळवण्यात झाला होता आणि जी परिस्थिती दोन हजार चोवीसच्या लोकसभेला झाली ती परिस्थिती विधानसभेला बदलली. विधानसभेवेळी लोकसभेप्रमाणेच जातीय राजकारणाची, आरक्षणाच्या मुद्द्याची जोरदार चर्चा होती, पण भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आरक्षणाच्या मुद्द्याला टॅकल केलं. आताही नगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेत आहे. साहजिकच जातीच्या फॅक्टरवर भाजप पिछाडीला असली तरी हिंदुत्वाच्या फॅक्टरवर मराठा ओबीसी राजकारण टॅकल करणं भाजपला सोपं जाऊ शकतं. जातींच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर पाठीमागे नसलेले समाज हिंदुत्वाच्या फॅक्टरवर मात्र भाजपच्या पाठीमागे उभे राहू शकतात. त्यात धनगर, बंजारा या समाजांमध्ये भाजपनं आपली पेरणी आधीपासूनच सुरू केली आहे. त्यामुळं ही वोट बँक जरी आरक्षणाच्या मुद्द्यावरून नाराज असली तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही वोट बँक भाजपला टिकवून ठेवता येऊ शकते. थोडक्यात जातीच्या मुद्द्यावरून लांब जाणारं मतदान भाजपला धर्माच्या मुद्द्यावर एकत्र आणता येऊ शकतं. त्यामुळं जिथे जिथे सध्या धार्मिक तणावाचं वातावरण आहे तिथे तिथे जातीच्या राजकारणाला मागे टाकत हिंदुत्वाचं मैदान भाजपला सेफ करताना दिसू शकतं. हिंदुत्वाचं ग्राउंड राखून सुरू असलेल्या राजकारणाचा भाजपला फायदा होऊ शकतो याचं दुसरं कारण म्हणजे सत्तेची नाराजी दूर ठेवणं. दोन हजार चौदा पासून केंद्रात भाजप सत्तेत आहे. राज्यात सुद्धा मविआचा अडीच वर्षांचा काळ सोडला तर भाजपचीच सत्ता आहे. राज्यातल्या ठिकठिकाणच्या महापालिकांमध्येही भाजपच सत्ताधारी आहे. साहजिकच मागची जवळपास दहा वर्ष भाजपचा एक हाती कारभार सुरू आहे. सलग इतकी वर्ष सत्तेत असल्यानं भाजपबद्दल नाराजी सुद्धा आहे. आता या नाराजीची झलक पाहायला मिळाली ती राज्यात निर्माण झालेल्या पूरस्थितीवेळी. भाजपचे नेते पाहणी करायला गेले तेव्हा त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. कित्येक ठिकाणी नेत्यांचा अपमान सुद्धा झाला. साहजिकच लोकांमध्ये कारभाराप्रती असलेली नाराजी स्पष्टपणे दिसून आली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागच्या तीन वर्षांपासून प्रशासक आहे. पर्यायानं जरी महापालिकेत विरोधी पक्षाची सत्ता असली तरी इथला कारभारी सत्ताधारी म्हणूनच पाहिला जातो. त्यात पुण्यासारख्या ठिकाणी पालिकेवर प्रशासक असला तरी आधी भाजपची एखादी सत्ता असल्यानं कारभारी म्हणून बोट भाजपकडेच जातं. साहजिकच इतकी वर्ष सलग सत्ता असल्यानं लोकांचा नैसर्गिक कौल हा सत्तेविरुद्ध असणार, ज्यात पूरस्थिती, पाऊस, शहरी भागांचं नियोजन, ठिकठिकाणी रखडलेले प्रकल्प यामुळे सत्तेविरुद्धच्या नाराजीत आणखी भर पडली आहे. ही नाराजी दूर ठेवण्यासाठी भाजपला हिंदुत्वाचं मैदान पूरक ठरतं. इचलकरंजीमध्ये विधानसभा निवडणुकांवेळी पाण्याचा, शेतीचा प्रश्न चर्चेत होता, पण फडणवीसांनी धर्मयुद्धाची हाक दिली आणि मतदान भाजपकडे शिफ्ट झाल्याचं बोललं गेलं. आताही लोकांमध्ये सत्ताधाऱ्यांबद्दल असलेली नैसर्गिक नाराजी, पुरामुळे वाढलेला रोष ही परिस्थिती पाहता ही नाराजी दूर ठेवण्यात हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो. समस्या, प्रश्न, सत्तापालट या मुद्द्यांवर निवडणुकीचं राजकारण न रंगता ते धर्माच्या मुद्द्यावर शिफ्ट झालं तर भाजप प्लसमध्ये जाऊ शकते. त्यामुळेच हिंदुत्वाचं मैदान भाजपला फायद्याचं ठरतं. हिंदुत्वाचं ग्राउंड राखून सुरू असलेल्या राजकारणाचा भाजपला फायदा होतो याचं तिसरं कारण म्हणजे हिंदुत्वाचं लॉंग टर्म राजकारण. महाराष्ट्र हे विंध्येच्या अलीकडे येणारं राज्य, वैचारिक बैठकीत भारताच्या दक्षिणेला झुकणारं. इथं महाराष्ट्र धर्माचं राजकारण मोठं, त्यामुळं साहजिकच प्रादेशिक पक्षांचं सुरुवातीपासूनच इथे वर्चस्व.
आता भाजपच्या विरोधात मैदानात असलेले ठाकरे आणि पवार हे प्रादेशिक राजकारणी, त्यांचा इथल्या लोकांवर होल्ड, कारण महाराष्ट्र धर्म आणि प्रादेशिक अस्मितेची मोठी लाईन. लोकसभा निवडणुकीत भाजपनं केंद्राच्या लाईनवर प्रचार नेत मोदींना फोकसमध्ये ठेवलं, पण मुंबईसारख्या कॉस्मोपॉलिटन भागात मराठी आणि मुस्लिम मतं ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळली, कारण धार्मिक मुद्द्यापेक्षा प्रादेशिक राजकारणातली ठाकरेंची ताकद मोठी ठरली. शरद पवारांबद्दलही प्रादेशिक अस्मिता वर्कआउट होते, खास करून ग्रामीण भागात पवार आजही रिलेव्हंट ठरतात. आता हीच गोष्ट भाजपला लॉंग टर्मसाठी अडचणीची ठरू शकते. भाजपला महाराष्ट्रात एक हाती सत्ता हवी आहे, पण पवार आणि ठाकरेंचा फोर्स असताना एक हाती सत्ता मिळवणं काहीसं अवघड ठरू शकतं, कारण महाराष्ट्र धर्माच्या, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या लाईनवर भाजपला बॅकफूटवर ढकलता येऊ शकतं. हिंदू, हिंदी, हिंदुस्तान ही रणनीती भाजपला देशभरात राबवायची असल्याची चर्चा कायमच होते, पण महाराष्ट्रात यासाठी पूरक परिस्थिती आहेच असं नाही. महाराष्ट्रात हिंदी भाषा शिकण्यावरून झालेला विरोध, त्यानंतर एकवटलेला मराठी माणूस आणि हिंदी सक्तीच्या निर्णयावरून भाजपला झालेला विरोध हा मुद्दा भाषिक आणि प्रादेशिक राजकारणाच्या पातळीवर टॅकल करणं भाजपसाठी जवळपास अशक्यच आहे. पण त्याचवेळी अगदी मुंबईपासून नगरपर्यंत हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेत येत असला तर भाजपसाठी पूरक वातावरण तयार होताना दिसतं. हिंदुत्वाचा मुद्दा आणखी हायलाईट करत दक्षिणेला झुकलेला महाराष्ट्राच्या विचारसरणीला नॉर्थ प्लेटला जोडणं भाजपला जमू शकतं आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्थानिक पातळीच्या निवडणुका सुद्धा होऊ लागल्या तर भाजपला हिंदुत्वाच्या लॉंग टर्म राजकारणात याचा फायदा होऊ शकतो. भाजपचा मतदार कायमस्वरूपी बांधला जाऊ शकतो. म्हणजेच आता हिंदुत्वाच्या मैदानावर होणारं राजकारण भाजपला एक हाती सत्तेचं स्वप्न पूर्ण करण्यापर्यंत नेण्यात महत्त्वाचं ठरू शकतं आणि सोबतच भविष्याची पायाभरणी सुद्धा करू शकतं. आता एका बाजूला नगर ते कोल्हापूर तणावाचं वातावरण असल्याच्या बातम्या आहेत आणि अशातच अहिल्यानगरमध्ये मंगळवारी होणारी सभा नऊ ऑक्टोबरला होणार आहे. त्यात नेमकं ओबीसी काय बोलणार आणि याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण अर्थात हा होणारा परिणाम भाजपलाच पूरक ठरण्याची शक्यता अधिक आहे. तुम्हाला काय वाटतं, नगर ते कोल्हापूर हिंदुत्वाचं ग्राउंड आखणं सुरू आहे का? ही आखणी भाजपला कशी फायद्याची ठरेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.